मागील भागामध्ये आपण बघितले, रात्री जेवून सगळे घरी परतले. अशीच आनंदात दिवाळी गेली. कॉलेज सुरू व्हायला 10 दिवस बाकी होते आणि पूर्वपरीक्षेला 15 दिवस. ती जोमाने अभ्यासाला लागली. काहीही करून पास व्हायचं आणि जॉब मिळवायचा या दृष्टीने ती रात्र आणि दिवस एक करत होती. आता पुढे आज कॉलेज सुरू होणार होतं. आज योगिता गाडीवरून जाणार होती. एक वेगळाच उत्साह होता तिच्यामध्ये. नाही म्हणायला गाडी असल्यामुळे तिचे स्टॉपवर बस यायच्या आधीची वाया जाणारी वेळ वाचणार होती. तिच्यासाठी आता एक एक मिनिट महत्त्वाचा होता. स्टॉपवर गेली. तिची मैत्रीण अंकिता उभी होती. तिची बस चुकली होती. तिने तिला गाडीवर घेतलं आणि त्या दोघी निघाल्या. आज आईला सांगून बाहेर पडली होती की आजपासून ती संध्याकाळी 6 वाजता घरी येईल. कॉलेजमध्ये पोहोचल्या पोहोचल्या ती तिच्या लाडक्या पाटील मॅडमना भेटायला गेली. योगिता ये, कसा चाललाय अभ्यास? कशी गेली दिवाळी? कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरलास? पाटील मॅडम, मॅम दिवाळी छान गेली आणि अभ्यास छान चाललाय. तहसीलदार पदासाठी फॉर्म भरला आहे मी. योगिता, अरे वा छान. माझी काही मदत लागणार असेल तर सांग. मॅडम, मॅम ते मला थोडी तुमची मदत हवी होती. बोल ना, काही शंका आहे का? मॅडम, नाही मॅम, ते मला हे 4 दिवस मी लेक्चरला नाही बसले तर चालेल का? म्हणजे मी कॉलेजला येईन, पण मी अभ्यासासाठी लायब्ररीत बसायचं म्हणत होते. तुमची परवानगी हवी होती. ती, हो हो चालेल ना, तसंही आज सुट्ट्या संपल्या तरी स्टुडंट लगेच येतील असं नाही आणि दरवर्षीच्या अनुभवावरून सुट्ट्या संपल्या की मुलं नसल्यामुळे लगेच लेक्चर चालू होत नाहीत. त्यामुळे तू बिनधास्त स्टडी कर. अगं आपलं कॉलेज इतकं स्ट्रिक्ट असून पण मुली कॉलेज बंक करतात. आता बघ लेक्चरची वेळ होत आली तरी फक्त हातावर मोजण्या इतक्या मुली आलेत. त्यामुळे आज लेक्चर होतील असं वाटत नाही आणि उद्यापासून झाले तर तुला नोट्स द्यायची मी व्यवस्था करते, पण तू इथे येऊन रोज मला भेटून जा, okay? Madam, yes ma'am, thank you ma'am. ती पाटील मॅडमना भेटून योगिता लायब्ररीकडे वळली. तोपर्यंत तिला ऋतिकाचा मेसेज आला, भेटूयात का? आज मी कॉलेजला नाही येणार, तुझं आवरल्यावर भेटूया. सॉरी डिअर, पण आजपासून 5 डेज मी तुला बोलू किंवा भेटू शकणार नाही. येत्या संडेला पेपर सुटल्यावर भेटू. फोन पण लागणार नाही तुला. बाय अँड टेक केअर असा मेसेज टाकून योगिताने फोन ऑफ केला. घरी आधीच कल्पना होती, त्यामुळे घरून फोन येणं शक्य नव्हतं. लायब्ररीमध्ये जाऊन ती अभ्यासाला बसली. हे 4 दिवस तिचे लायब्ररीत गेले. आजकाल घरीसुद्धा तिचा फक्त अभ्यासच सुरू होता. घरी दुसरे कोणी तिला काही काम लावत नव्हतं. नाही म्हणायला श्रीधरनाही वाटत होतं की तिची स्वप्न लवकर पूर्ण व्हावीत. परीक्षेचा दिवस उजाडला. आईबाबांच्या पाया पडून ती लवकर बाहेर पडली. परीक्षेसाठीचे केंद्र दुसऱ्या तालुक्यात पडल्यामुळे तिथे जायला तिला 1 तास तरी लागणार होता. शिवाय तिला तिचा नंबर ज्या कॉलेजवर पडला आहे ते कॉलेजही नीट माहीत नव्हतं.
त्यामुळे तिला शोधत जावं लागणार होतं. श्रीधर तिला येतो बोलले, पण ती नाही बोलली होती. त्यामुळे ती सकाळी लवकर बाहेर पडली होती. योगेशला तिला परीक्षेसाठी शुभेच्छा द्यायच्या होत्या, पण कशा द्याव्या हे समजत नव्हतं. त्यात तिने फोन ऑफ केला होता. संभाजीकडून त्याला समजलं होतं तिचं केंद्र कुठे आहे ते. त्याने ऋतिकाला मस्का मारायला सुरू केला. काही वेळाने तिने ओके बोलल्यावर ही दोघे बाईकने चालली. योगिता पत्ता विचारत विचारत चालली होती. तिला जाम टेन्शन आलं होतं. आधीच लेट होत होता, त्यात पत्ता सापडत नव्हता. शॉर्टकटने जायच्या नादात तिला चांगलाच वेळ लागला होता. वैतागून शेवटी तिने ऋतिकाला कॉल केला. कारण ज्या कॉलेजमध्ये परीक्षा केंद्र होतं, योगेश त्या कॉलेजमधून ग्रॅज्युएशन पासआउट होता हे तिला एकदा ऋतिकाने सांगितलं होतं. तिने मोबाईल ऑन केला आणि ऋतिकाला कॉल केला. दादा, अरे योगिताचा कॉल आलाय. ऋतिका, उचल ना मग, काय म्हणते बघ, काही प्रॉब्लेम झालाय का बघ. योगेश, हो. हा योगिता बोल ना. ऋतिका, ऋतिका अगं कुठे आहे, बाहेर आहेस का? म्हणजे वाऱ्याचा आवाज येतोय. योगिता, हो अगं दादूबरोबर जरा बाहेर चालले होते, बोल ना. Ritika, Ritika I need your help. Yogita रडवेल्या आवाजात बोलली. दादू एक मिनिट गाडी थांबव. ऋतिका. योगेशने गाडी थांबवली. ऋतिकाने कॉल स्पीकरवर टाकला. योगिता, काही प्रॉब्लेम झालाय का? ऋतिका बोलली. हो अगं 10ला पेपर आहे, 9:30ला चेक इन आहे. आता 9 वाजून 15 मिनिट झालेत आणि अजून मला कॉलेज सापडलं नाही गं. तू म्हणाली होतीस ना तुझा दादा या कॉलेजमधून पासआउट आहे, तुला तर माहीत असेल ना इथला एरिया, प्लीज सांग ना, माझ्या मेहनतीवर पाणी फिरेल गं. ती बोलली. मला इथलं काही माहीत नाही गं. हां पण तू आत्ता कुठे आहेस सांग ना, मी दादाला घेऊन येते. तू तिथे उभी आहेस तिथे एखादी खूण असेल ना ती सांग. ऋतिका, हा बघते, इथं एक सिद्धिविनायक मंदिर आहे बघ. योगिता. योगेशने खुणवलं तसं ती म्हणाली. योगिता हे बघ, कूल डाऊन, आम्ही 5 मिनिटात पोहोचतो तिथे. हलू नको तिथून, हायपर होऊ नको, टेन्शन घेऊ नको अजिबात. ऋतिका असं बोलत तिचं टेन्शन कमी करत होती. फोनवर बोलता बोलता ती दोघे तिच्यासमोर येऊन उभी राहिली. त्यांना पाहिल्यावर योगिताला हायसं वाटलं. ऋतिका, तू यांची गाडी घे आणि इथे समोर कॅफेटेरिया आहे तिथे जा, मी यांना सोडून येतो. योगेश, नाही नको, आपण सोबत जाऊ, मी घेते माझी गाडी. योगिता, हे बघा वेळ खूप कमी आहे, तुमच्या गाडीने जायचं म्हणजे 20 मिनिट लागतील. आत्ता आपल्याकडे फक्त 10 मिनिट आहेत. माझी स्पोर्ट बाईक आहे, मी पोहोचवतो तुम्हाला. योगेश, दादू बरोबर बोलतो योगिता, वेळ कमी आहे, चल पटकन जा. स्पोर्ट बाईकमुळे योगिता दोन्ही साईडला पाय टाकून बसली. योगिता, मला धरून बसलात तरी चालेल. योगेश, नाही नको, मी ठीक आहे. ओके असं म्हणून योगेशने गाडीची स्पीड वाढवली. तसे योगिताने डोळे गच्च मिटले आणि आपोआप तिने त्याच्या खांद्यावर आपला हात ठेवला. योगेश तिला आरशात पाहून गालातल्या गालात हसत होता. 7व्या मिनिटाला गाडी कॉलेजच्या दारात होती. योगिता, कॉलेज आलं. योगेश. गाडीची स्पीड बघता तिला वाटलं पेपरला पोहोचू की नाही माहीत नाही, मात्र वर नक्की पोहोचेन. बाप्पा बघ माझ्याकडे म्हणून तिने हात जोडले होते. तिने एक डोळा उघडून बघितला तर खरंच ते पोहोचले होते. ती पटकन उतरली. Thank you so much ती म्हणाली. उत्तरादाखल तो तिला ऑल the best म्हणाला. ती परत एकदा thank you बोलून आत गेली. योगेश तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता.
योगिता, हां, तुमचा पेपर सुटल्यावर कॉल करा, गाडी आणून देतो. योगेश, ओके, पण तुमचं काम? योगिता, ज्यासाठी आलो होतं ते झालं, अजून थोडं आहे ते तुमचे पेपर सुटेपर्यंत होईल, टेन्शन घेऊ नका. योगेश, हो, thank you. अरे यार, किती वेळा thank you बोलते ही, पण जाऊ दे. आज खरंच खूप छान दिवस आहे. तिला इतक्या जवळून शुभेच्छा देता आल्या. आज खुदा कुछ ज़्यादा मेहरबान है. दुपारी परत भेटेल. योगेश. योगिताला सोडून योगेश कॅफेटेरियामध्ये परत आला. ऋतिका कॉफी घेत बसली होती. असं एकटीने कधी कुठे ती गेली नव्हती, त्यामुळे तिला थोडं ॲकॉर्ड वाटत होतं. योगेश आला तसं ती निश्चिंत झाली. दादा, अरे मी पण आले असते तर तिला तिथेच गाडी देऊन आपण परत गेलो असतो ना. आता आपल्याला बराच वेळ थांबावं लागेल ना? ऋतिका. योगेश काही बोलला नाही. तिच्याकडे बघून फक्त त्याने एक स्माईल दिली. तेव्हा कुठे ऋतिकाच्या डोक्यात ट्यूब पेटली. दादा, तू कसला हुशार आहेस रे, म्हणजे योगिताला दुपारी अजून भेटायला मिळेल, म्हणून तू मला मगाशी येऊ दिलं नाहीस ना? ऋतिका डोळे बारीक करत बोलली. फक्त भेटणं नाही तर दुपारी लंच पण करायचा आहे. योगेश, दादा तुला वाटते ते तयार होईल ती? तू तयार करशील की? योगेश, मी का? ऋतिका, कसं आहे ना, तुला भूक सहन होत नाही ना मग? योगेश गालात हसत बोलला. दादा तू खूप बाद आहेस, म्हणजे तू मला उपाशी ठेवणार ना ती येईपर्यंत? अजिबात नाही, मला पटकन काहीतरी खायला दे. ऋतिका, अगं 2 तास आहे, चल तोपर्यंत आपण आमच्या कॉलेज गार्डनमध्ये जाऊन येऊ. तुला यायचं होतं ना, चल फिरवून आणतो तुला. योगेश, दादा तू किती वाईट आहेस रे, तू कॉलेजला असताना किती रिक्वेस्ट केलेली मी तुझं कॉलेज बघायचं म्हणून, तेव्हा आणलं नाहीस आणि आता बरं न्यायलास. मला किती भूक लागू दे, मी योगिताला लंचसाठी विचारणार नाही अजिबात. ऋतिका, यावर्षी ट्रिपला जायचं नाही का? म्हणजे नसेल तर राहू दे, माझी काही हरकत नाही. योगेश, दादा तू योगितासाठी मला ब्लॅकमेल करतोस, बघून घेईन तुला. ऋतिका, ब्लॅकमेल नाही गं, पण तू तुझ्या दादासाठी एवढं पण करणार नाहीस का? योगेश, सकाळी इथे यायला मस्का मारत होता आणि आता तर डायरेक्ट ब्लॅकमेल. देवा बघतोस ना? ती वर बघत म्हणाली. ठीक आहे, बोलते तिच्याशी. तुम भी क्या याद रखोगे. पेपर सुटायच्या 5 मिनिट आधी योगेश आणि ऋतिका कॉलेजच्या इथे उभे होते. 5 मिनिटनी बेल झाली. योगिता आली तशी तिने ऋतिकाला मिठी मारली. तिच्या चेहऱ्यावरून वाटत होतं की पेपर तिला सोपा गेला आहे. Thank you so much Ritika, तू नसतेस तर आज काय झालं असतं माहीत नाही. पेपर खूप छान गेला. खूप टेन्शन आलं होतं सकाळी. इकडचा भाग अनोळखी आहे गं, त्यात आज संडे असल्यामुळे रस्त्याला गर्दी कमी आणि उगाच दुसऱ्याचे ऐकून शॉर्टकटने आले. मला तर वाटले होते की आज पेपर देऊ शकणार नाही. Thank you so much, ती योगेशकडे बघत बोलली. अगं इतके काय आभार प्रदर्शन, ते सोड, आम्ही लंचसाठी चाललोय, तर तू पण आमच्याबरोबर येणार आहेस. ऋतिका, अगं नको, तुम्ही जावा, मला वेळ होईल घरी जायला, मी निघते. योगिता, कुठे चाललीस? हे बघ, तसंही तू मला आज भेटती बोलली होतीस, मग तुझा पेपर झाल्यावर आपण भेटणार होतोच ना, मग आपण लंच करत करत आपलं बोलणं करूयात, चल ना. आणि मी ऐकून घेणार नाही, तुला सकाळी आम्ही मदत केली ना, त्या बदल्यात तू आमच्याबरोबर लंच करणार आहेस. ऋतिका, पेपर छान गेल्यामुळे तिनेही जास्त आडेवेडे घेतले नाहीत. त्यात तिला भूक पण लागली होती, त्यामुळे ती तयार झाली. ठीक आहे, चल जाऊयात, पण आपण TTMM करायचं असेल तर. योगिता, ए TTMM काय? मी तरी कुठे पैसे देणार आहे? आज योगेश दादाकडून जेवण घेणार आहे मी. सकाळपासून मला उपाशी ठेवले त्याने, त्यामुळे आता त्याचं पाकिट रिकाम करायचं आहे मला. शक्य असतं तर सगळ्या ग्रुपला बोलावलं असतं, पण वाचला तो. आता तू नाही म्हणू नको, चल. ऋतिका, ओके. योगिता बोलली. ऋतिका, तुम्ही दोघी या, मी पुढे जातो, माझ्या मागून गाडी घ्या. योगेश. तिघेही हॉटेलमध्ये गेले. या दोघींची अखंड बडबड सुरू होती. योगिताने घरी कॉल करून वेळ लागेल असं कळवलं होतं. ऑर्डर आली तशी त्यांनी जेवायला सुरुवात केली. या दोघी गप्पात गुंग तर योगेश तिला पाहण्यात गुंग होता. तो फक्त तिला निहाळत होता. जेवण झाल्यावर बिल पे करून सगळे बाहेर पडले. योगिता आणि ऋतिका दोघीही गाडीवरून पुढे गेल्या. योगेश फोन आल्यामुळे थांबला. ऋतिकाने योगेशला मी पुढे जाऊन थांबते असं खुणेने सांगितलं. ऋतिका, अगं तू दिलेलं गिफ्ट ओपन करायचं नाही का? योगिताने तिला विचारलं. अजून थोडे दिवस फक्त, ऋतिका बोलली. कॉलेजचा विषय बोलत त्या दोघी निघाल्या. योगेश त्यांची वाट बघत उभा होता. योगिताला बघायचा एक चान्स त्याला सोडायचा नव्हता, त्यामुळे त्याने गाडी शॉर्टकटने त्यांच्या पुढे घेतली होती. ऋतिकाला त्याच्याजवळ सोडून त्यांना बाय करून योगिता तिथून निघून गेली. योगिताचे कॉलेज, अभ्यास यात वेळ जात होता. पूर्वपरीक्षेत पास होईल याची गॅरंटी असल्यामुळे तिने मुख्य परीक्षेची तयारी सुरू केली होती. असेच दिवस जात होते. उद्या योगेशच्या फॅक्टरीचे उद्घाटन होते. जवळच्या काही खास लोकांना निमंत्रण होतं. श्रीधर, योगिताच्या मामांना बोलावलं होतं. ऋतिकाने आग्रहाने योगिताला यायला सांगितले होते. रात्री 12 वाजता योगिताचा फोन वाजला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yogita, happy birthday to you. Oh thank you Ritika, thank you so much. मला विश करणारी तू पहिली आहेस. योगिता, ओ तो हम होंगे ही. तुला थोडा त्रास देते आत्ता, पण मी तुला लास्ट टाईम जे गिफ्ट दिलेलं ते गिफ्ट ओपन कर आता. ऋतिका, ओके थांब, असं म्हणून योगिताने गिफ्ट ओपन केलं. त्यामध्ये लाईट पर्पल कलरचा वन पीस होता. हॅलो योगिता, आवडलं का गिफ्ट? ऋतिका, हो छान आहे. उद्या येताना घालून ये नक्की, मी वाट बघते, लवकर ये. ऋतिका, हो येते. Thank you for lovely dress. Yogita. योगेशने खास डिझायनरकडून बनवून घेतला होता ड्रेस. योगिताला महाग वाटू नये म्हणून सिम्पल लुकमध्ये बनवला होता. ऋतिका आणि योगिता सेम एज, सेम हाईटच्या होत्या, त्यामुळे त्याने ऋतिकाच्या मापाने तयार केला होता. फॅक्टरीचं ओपनिंग त्याला योगिताच्या वाढदिवसादिवशी करायचं होतं, म्हणून तो 4 महिन्यांपूर्वी काम पूर्ण होऊन देखील थांबला होता. हे फक्त जयवंत, ऋतिका आणि योगेश या तिघांना माहीत होतं. योगेशची इच्छा होती की फॅक्टरीचं उद्घाटन योगिताच्या हातून व्हावं, पण त्याने ती बोलून दाखवलं नव्हतं. ती उद्या येणार हेच त्याच्यासाठी महत्त्वाचं होतं. जयवंतनाही असं वाटत होतं की उद्घाटन घरच्या लक्ष्मीच्या हाती व्हावं. त्यांनी ज्यावेळी आराध्या ॲग्रो एक्सपोर्ट सुरू केला त्यावेळी त्यांना योगेशच्या आईची खूप आठवण येत होती. त्यांना सारखं असं वाटत होतं की आराध्या हवी होती, पण ते शक्य नव्हतं. त्यामुळे छोट्या ऋतिकाच्या हाताने त्यांनी उद्घाटन केलं.
आता यावेळी मात्र त्यांना योगिताच्या हातून उद्घाटन करायचं होतं. त्यामुळे त्यांनी योगिताच्या मामांना कॉल केला. हॅलो, जयवंत बोलतोय. हा जयवंत, बोला ना. योगिताचे मामा. जयवंतने आपली इच्छा बोलून दाखवली. शिवाय उद्या आपण योगिताच्या वडिलांशी सविस्तर बोलूयात हेही सांगितलं. योगिताच्या मामांनी पण होकार दिला आणि फोन ठेवला. इकडे श्रीधरना फोन करून त्यांनी उद्या आपण जेवणासाठी तिकडे जातोय असं सांगितलं आणि योगितालाही बरोबर घेऊ असं बोलून फोन ठेवला. सकाळपासून योगिताचे फोन सुरू होते. आज अभ्यासाला तिचा हात लागला नव्हता. आज तर ती बर्थडे गर्ल होती. दुपारी 12 वाजता मामा त्याची कार घेऊन श्रीधर आणि योगिताला न्यायला आला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.